उन्हाचा पारा एवढा वाढलाय की हल्ली बऱ्याच जणांना त्यामुळे डिहायड्रेशन होऊन खूप गळून गेल्यासारखं होतं, म्हणजे अंगातली शक्ती निघून जाते, शरीरातली उष्णता देखील वाढते. यासाठी शरीर थंड ठेवण्यासाठी काही पदार्थ आवर्जून खावेत, जसं की दही आणि ताक. पण हेच पदार्थ काहींना नुसतंच खायला किंवा प्यायला आवडत नसेल तर तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने हे पदार्थ खाऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला होणारा उष्णतेचा त्रास सुद्धा कमी होऊन जाईल. तर कोणते आहेत हे पदार्थ, चला या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. तुम्हाला दही आणि ताक आवडत नसेल तर तुम्ही लस्सी पिऊ शकता. थंडगार लस्सीमुळे मन आणि शरीर दोन्हींना सुद्धा गारवा मिळतो. दही भात, तुम्ही दही भात देखील खाऊ शकता. उन्हाळ्यातला हा सर्वात उत्तम पदार्थ आहे. दही आणि पोहे, हो हे कॉम्बिनेशन बऱ्याच जणांना आवडत नाही, पण तुम्ही उन्हाळ्यात दही आणि पोहे सुद्धा खाऊ शकता. यामुळे सुद्धा डिहायड्रेशनचा त्रास दूर होतो. पुढचं म्हणजे दही वडे. उन्हाळ्यात अधूनमधून थंडगार दही वडे खायला सुद्धा हरकत नाहीये. वडे तळल्यानंतर काही सेकंदासाठी तुम्ही पाण्यात टाकून हलक्या हाताने ते दाबून घ्यायचे, यामुळे वड्यांमधलं जास्तीचं तेल निघून जाईल. त्यानंतर तुम्ही वडे खाऊ शकता. नेक्स्ट आहे काकडी आणि कोथिंबीर. दही टाकून केलेल्या वेगवेगळ्या कोशिंबिरी उन्हाळ्यात दुपारच्या जेवणात घ्यायलाच पाहिजेत. यामध्ये काकडीची कोशिंबीर किंवा काकडीचे रायते असेल तर अधिक उत्तम, कारण काकडीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं. नेक्स्ट आहे दही बुंदी. दही बुंदी किंवा बुंदीचं दही घालून केलेलं रायतं हा पदार्थही या दिवसात तुम्ही खाऊ शकता. दह्यामुळे अंगातली उष्णता कमी होते. So that's all. या व्हिडिओमधून मी तुम्हाला दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का, आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही Lokmat Healthवर पाहत असाल सो Lokmat Healthचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.